NASHIK शहरातील नरसिंह नगर परिसरात मंगळवारी सकाळी एक धक्कादायक प्रकार घडला होता. माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या निवासस्थानी एका व्यक्तीने दीड वर्षाची चिमुकली सोडून दिली होती. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून परिसरात खळबळ उडाली होती. संबंधित प्रकार लक्षात येताच गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग घटनास्थळी दाखल झाले. मुलीला ताब्यात घेऊन महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आले. त्यानंतर NASHIK चे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली व्यक्तीचा शोध घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मोहीम सुरू करण्यात आली. सुमारे पन्नास सीसीटीव्ही फुटेज तपासूनही संबंधित व्यक्तीची ओळख स्पष्ट न झाल्याने शोध मोहिमेत पुन्हा अडचण आली. मात्र पोलीस कर्मचारी संतोष खेताडे यांनी स्वतःचे नेटवर्क वापरून महत्त्वपूर्ण धागेदोरे मिळवले आहेत. संबंधित व्यक्ती गोटीराम सुभाष जगताप याची ओळख पटली. पावसामुळे गावाशी संपर्क करणं कठीण झालं असलं तरी पोलिसांनी आपली साखळी वापरून माहिती मिळवली. अखेर गोटीरामची पत्नी अर्चना जगताप ही अंबड एम I D C येथील दत्तनगरमध्ये राहत असल्याचं निष्पन्न झालं. तिची व मुलीची ओळख पटवून पोलिसांनी मुलीला आईच्या स्वाधीन केलं. त्याआधी डॉक्टर भारती पवार यांनी त्या मुलीला आईसोबत भेट घडवून आणण्यात आली होती. गंगापूर पोलिसांनी अत्यंत संवेदनशीलतेपणे आणि नऊ तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही मोहीम यशस्वी केली. सदर मुलीला पोलीस वाहनातून तिच्या घरी सुरक्षितपणे पोहोचवण्यात आलं होतं. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.